तर हे पण आपल्या इथं गुहागरमध्येच आपण हे काम केलं होतं, जामसूत या गावामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपलं हे घर पूर्ण तुम्हाला आधी आजूबाजूने फिरून दाखवतो की कितपत आपलं कशा प्रकारे हे काम झालेलं आहे, कसं व्यवस्थित आपण हे काम केलं होतं ते तुम्हाला दाखवतो. इथे दिसेल तुम्हाला की आपण जांभ्या दगडामध्ये हे कोडी बांधकाम आहे आपलं, कोडी बांधकाम हे आपण केलं होतं आणि वरती आपण सिमेंटचा पत्रा टाकला आहे. तर तुम्ही बांधकामाची फिनिश फिनिशिंग वगैरे बघू शकता. या साईडला आपण पडवी काढली, तिला आपण कौलं वगैरे टाकले होते, ते पण तुम्हाला मी आतून दाखवतो. आणि हा आपला हॉलचा पीस आहे पूर्ण, इथे एक देवरूम वगैरे सगळं बसवलेलं आहे आपण. आणि तुम्हाला हे बघा, मेन म्हणजे तुम्ही चार पाकी आपण हे मारलेलं आहे हे घर, वरचं छप्पर. आणि तुम्ही बघू शकता सिमेंट पत्र्यामध्ये आपण ह्याला कोणे आहेत ते पत्रा टाटाचे कोणे दिलेले आहेत रेडमध्ये. आणि तुम्हाला आतून पण मी जाऊन दाखवतो व्यवस्थितपणे. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आपल्या अजून एका नवीन साईडवर आलेलो आहे. म्हणजे मागच्या वेळची साईड आपली अर्धवट राहिली होती, व्हिडिओ मी टाकला होता, तुम्ही बघितला, पण आता ते काम पूर्ण झालेलं आहे आणि मी इथे आलो आहे. तर तुम्हाला मी सगळं दाखवतो आता की कशा प्रकारे आपण हे काम केले आणि कितपत आपलं हे काम व्यवस्थित झालेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही हॉल बघू शकता. तर अशा पद्धतीने इथं आपण प्लास्टर वगैरे लादी वगैरे हॉलला आपल्या झालेले आहे. हे बघा, तर हे प्लास्टरची फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता. आणि वरचं जे चार पाकी स्ट्रक्चर आहे ते अशा पद्धतीने आपण मारलेलं आहे. हे बघा सिमेंट पत्र्यामध्ये, आणि या पद्धतीने असं मारतात. हे अँगल वगैरे तुम्ही बघू शकता व्यवस्थित सगळं. आणि देवरूम पण इथे आपला अटॅचच आहे हॉलला. हे बघा, तर इथे पण प्लास्टर वगैरे आपलं झालेलं आहे. आणि हे विंडो बघा तुम्ही, चार बाय तीनच्या विंडो आहेत. मागच्या वेळी मी तुम्हाला बोललो कारूलच्या साईडवर, त्याचप्रमाणे चार बाय तीनच्या हे विंडो आपण दिले आहे. हॉलची पण विंडो तुम्ही बघू शकता, स्लायडिंग वगैरे सगळं व्यवस्थित लागलेलं आहे इथे. फायनल झाले काम आपलं. हे बघा, तर तुम्हाला सगळं बाहेरून आतून दाखवलं आहे मी. आता आपल्या रूमकडे जाऊया आपण. तर हा आपला मोठा रूम आहे. हॉलच्या साईडलाच आपण हा रूम लांबीला घेतला आहे, रुंदीला थोडा कमी आहे. हे बघा, याला पण ती चार बाय तीनची आपण विंडो दिलेली आहे. आणि ह्या पद्धतीने आपलं हे हे पण काम आहे. रूम बघा व्यवस्थित तुम्हाला दिसेल. इथे पण आपण फे प्लास्टर वगैरे काय नाही, फक्त आपला हॉललाच प्लास्टर होता, प्लास्टरला आधी. आणि इथे आपण शेपकाम केलेलं आहे जांभ्याला. आणि इथे पण चार बाय तीनची आपण विंडो दिलेली आहे. बाहेर तुम्ही बघू शकता परिसर. हे बघा, बाहेर पण इकडे शेतीची कामं वगैरे चालू आहेत या साईडला. बाहेरून पण आपण शेपकामच केलेलं ते पण बाहेरून तुम्हाला व्यवस्थित दाखवतो मी. हे बघा, दरवाजेमध्ये तुम्ही बघू शकता रेडीमेड डोअर आपण इथे बसवले आहेत या पद्धतीने. आणि खाच कडापे आपण इथे लावले आहेत. डायरेक्ट हे रेडीमेड येतात ब्लॅक कलरमध्ये खाच कडापे, ते पूर्ण सर संपूर्ण दरवाजाला आपण हे घराला लावले आहेत. हे बघा व्यवस्थित तुम्हाला दिसेल इकडे. आणि हे आपलं किचन आहे. तर आपण प्लेनमध्ये किचन केलं होतं, नॉर्मलच किचन आहे, सिम्पल पद्धतीत हे आपलं घर आपण तयार केलं होतं व्यवस्थित. आणि ते इथून पूर्ण पॅक केलं नाही, माळा जो आहे तो एकदम ओपन आहे. तुम्ही वरती चार पाकी बघू शकता व्यवस्थित. अशा प्रकारे हा स्ट्रक्चर आपण ठोकलेला आहे चार पाकीचा, आणि तुम्हाला इथे दिसेल. तर या साईडला पण आपण एक रूम काढला होता. तर हा टू बी एच के आपला घराचा प्लॅन आहे. आणि इथे पण काय सामान वगैरे ह्यांनी ठेवलं आहे. आणि ही पण तीन बाय तीन बाय चारची ही आपली विंडो आहे मोठी, तुम्हाला दिसेल इथे. आणि अशा पद्धतीने आपण हे काम केलं आहे व्यवस्थित. तुम्हाला बाहेरून पण जाऊन दाखवतो मी, पण आधी हे बघा तुम्ही इथे या साईडला आपले टॉयलेट बाथरूम आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हे बाथरूम आहे आपलं. हे बघा, याला पण आपण खाचकडापे वापरलेले आहेत. यामध्ये हे रेडीमेड खाचकडापे येतात, ते आपण डायरेक्ट फिटिंग करू शकतो. आणि इथे टॉयलेट आहे. आणि बाकी पानचुलीची पडवी तुम्हाला मागच्या वेळी दाखवली, हे ॲडिशनल नंतर आपण काम केलं पानचुलीचं, ते पण इथे आपलं दिसतंय. हे बघा, इथे आपण बाहेर चूल चुलीसाठी पडवी काढली होती, ते पण इथे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हे आपलं काम आहे. बाहेरून पण तुम्हाला दाखवतो की कसं काम झालं आहे. हे बघा, तर बाहेरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल की आपण इथे ही पडवी काढली होती, तिला आपण कौलं वगैरे व्यवस्थित कौलांचं स्ट्रक्चर हे केलं आहे. आणि त्याच्यानंतर वरती आपलं सिमेंट पत्रा आहे. तर सिमेंट पत्रा आपण चार पाकीमध्ये हा स्ट्रक्चर मारला आहे, त्यामुळे घराला एक वेगळाच लुक आला आहे, तुम्हाला दिसून येईल. आणि त्याच्यानंतर इथे आपण जी पडवी काढली तिला आपण कौलामध्ये हे केलेलं आहे. आणि ती सिंगल एक स्टेट पाक्यामध्ये आपली ही पडवी आहे. पानचूल गावाला जर तुम्ही राहत असाल तर पानचूल आपल्याला व्यवस्थितपणे इथे गावाला राहायला लागतेच, कारण की चूल वगैरे आपण बाहेर करतो त्यामुळे. तर असं तुम्हाला दिसेल इकडे सगळं व्यवस्थित. छोटा माळा आपण अडचण वगैरे ठेवण्यासाठी वरती एक त्याला हे दिलं आहे, पार्टिशन दिलं आहे आणि तिथे माळा काढलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला दिसून येईल हे बघा. तर असं आपण हे केलं होतं पूर्ण संपूर्ण घराचं हे. आणि तुम्हाला दिसेल की या कोडीमध्ये आपण बांधकाम केलं आहे. हे बघा, तर इथे यांनी नेट वगैरे मारला आहे, कारण की पावसाची झड येऊ नये म्हणून. आपण हे नॉर्मल ठेवलं होतं, तीन साडेतीन फुटाचा कट्टा आहे हा. आणि इकडे तुम्हाला वॉकराऊंड दाखवतो पूर्ण संपूर्ण घराचं. आणि फ्रंट मी तुम्हाला दाखवलं नाही, तर फ्रंट तुम्ही बघा. हे बघा, इथे समोर यांचं अंगणा वगैरे करायचं राहिलं आहे इथे. हे बघा, पण फ्रंट आपण तुम्ही बघू शकता इथे. इथे पण यांनी नेट पिवळा कागद मारला आहे, कारण की पाण्याची झड वगैरे मारत असेल. इथे जर तुम्ही शेड मारलेत, अंगणा वगैरे केलात, त्याच्यानंतर हे सगळं पाण्याची समस्या निघून जाईल. हे बघा, हे आपलं असं गावचं एक छोटंसं छोटंसं बोलणार नाही, मोठं घर आहे, तुम्हाला दिसून येईल बघा व्यवस्थितपणे. मोठं असं घर आपण इथे तयार केलेलं होतं. आणि आपल्या घराचं काम आपण हे पूर्ण तुम्हाला सिमेंटवर, म्हणजे सिमेंट रेतीवर ना डायरेक्ट सिमेंटवरच केलं होतं. तुम्हाला ती वेगळी पद्धत मी दाखवली आपल्या चॅनलवर. तर हे सगळं पण त्याच्यानंतर आपण हे शेपकाम केलं याला, तुम्हाला दिसेल वरती. नंतर हे शेपकाम केले, पण हे आपण सिमेंटवर सगळे चिरं वगैरे बसवले होते इथे. आणि प आपल्या समोरची जी पडवी आहे तिला पण आपण लादी मारले, ते पण लादीमध्ये आहे समोरची पडवी. इथे प्लास्टर नाही, तिथे चार बाय तीनची मोठी व्हिडिओ हे विंडो दिले आपण. आणि इथे देवरूमची पण विंडो तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे आपलं एक काम झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, आतून तुम्हाला मी सगळं दाखवलं आहे, आता बाहेरून तुम्ही घराचा लुक बघू शकता. तर आजूबाजूला इकडे शेती वगैरे सगळे होते, त्याच्यामुळे तुम्ही परिसर बघा, पूर्ण शेत वगैरे नांगरून घेतलेलं आहे. हे बघा, आणि ती चिरे पण हे पहिले त्यांचे होते, ते स्टॉक करून त्यांनी ठेवले तिथेच, म्हणजे स्टार्टिंगला त्यांनी हे केले होते. इथे फाट्यांची पडवी वगैरे हे पहिलंच आहे सगळं. एकदम परफेक्ट कोकणी घर आहे. तुम्हाला इथे फणस दिसेल मित्रांनो, फणस बघा किती लागला आहे, बरेच असे फणस आपल्याला बघायला मिळते याच्यावर. हे बघा केवढे मोठे मोठे फणस आहेत अशा पद्धतीने. तर असं हे आपलं काम झालेलं आहे घराचं व्यवस्थित. तर इथे विहीर पण आहे यांची, तर तुम्हाला विहीर दाखवतो. एकदम परफेक्ट कोकणी घर आहे हे पण. पाण्याची पण सुविधा एकदम व्यवस्थित आहे, स्वतःची विहीर वगैरे यांची आहे. तुम्हाला विहीर वगैरे पण दाखवतो. हे बघा कासव तुम्हाला दिसेल तिथे, तो बघा कासव आहे तिथे. तर अशा पद्धतीने हे सगळं हे पहिलं कौलाचं घर होतं, म्हणजे कौलाचं सगळं स्ट्रक्चर होतं, एकदम नॉर्मल घर. तुम्ही मागच्या व्हिडिओ माझा फॉलो करत असाल तर मागे तुम्हाला व्हिडिओ भेटेल ती, तर त्यामध्ये तुम्हाला दिसेल की पूर्ण नॉर्मल घर होतं आणि आपण आता त्याला कसं केलं बघा. ही कौलं वगैरे इथे त्यांनी स्टॉक करून ठेवलेत, आपणच हे आणले होती मागच्या वेळी. तिकडे पण आहे ते बघा, काय कौलं इथे फुटले होती सगळी, तर इथे स्टॉक वगैरे करून ठेवले. आणि नंतर आता हे नवीन आपण स्ट्रक्चर यांचं रेडी केलेलं आहे. सिमेंट स्ट्रक्चर आहे हे वरचं, तुम्हाला दिसेल सिमेंट पत्र्यामध्ये चार बाकी मारलं आहे. ह्याला जर तुम्ही पेंट केलात, रेड पेंट किंवा वेगळ्या पद्धतीने कुठचा पेंट केला तर पण हे व्यवस्थित दिसतं एकदम. हे बघा तुम्हाला दिसून येईल इथे. तर तुम्हाला दाखवतो इथे शेतामध्ये पण जाऊन दाखवतो की कसं दिसतं. हे जांभा बघा, जुन्यातला जांभा आहे, याची साईज पण थोडी मोठी आहे, सात पंधरा अशी साईज आहे, सात पंधरा नऊ अशी साईज आहे या जांभ्याची. ते पण तुम्हाला सगळं दिसेल. हे बघा, तर हे आपलं ते घर तुम्हाला दाखवतो. हे बघा आजूबाजूचं वातावरण बघा, एकदम जबरदस्त. जवळच घर आहे, जवळ शेती पण आहे यांची, तुम्हाला दिसेल शेती वगैरे सगळं जवळजवळ आहे सगळं, काय एकदम लांब जायची गरज नाही शेतीसाठी. आपलं जवळच हे घर पण झालेलं आहे रेडी आणि शेती पण यांची जवळच आहे. हे बघा व्यवस्थितपणे. पुढे भविष्यात ते प्लास्टर वगैरे पण बाहेरून करू शकतात, आतून पण प्लास्टर करू शकतात, त्याची काही हरकत नाही. पण पुढे जर ह्यांनी पडवी म्हणजे अंगण आपलं केलं, अंगणावर प्लेन आपण किंवा समजा दोन पाकी जर स्ट्रक्चर मारलं अंगणाचा तर एकदम व्यवस्थित दिसून येईल ते. हे बघा अशा पद्धतीने मी हे सगळं दाखवलं की आपण मागच्या वेळी जे काम केलं होतं ते कितपत आलं आहे, किंवा बऱ्याच मित्रांनी आपल्याला विचारलं होतं की ह्या घरावरची अजून एक व्हिडिओ आपल्याला आली पाहिजे, त्यांना पण बघायचं होतं. तर तुम्हाला मी दाखवलं आता हे की कसं आपलं हे घर म्हणून रेडी झालेलं आहे. आणि तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो घर कसं वाटलं मला नक्कीच सांगा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.